उघडं पाहिलंय का आपण? पण या मार्केटच्या नावाने चोपड्याच्या शेतकऱ्यांच्या कपाशीचे पैसे 2 कोटी रुपये जमा होतात आणि ते कोणाकडे जातात? तर त्या मार्केटचे आदरणीय जे भाई आहेत त्या भाईंकडे जातात. या माहिती आपल्याला नसते म्हणून या ठिकाणी सांगतो. त्यांचे कागद मी काढणार आहे आणि भर सभेमध्ये बोलणार आहेत. शिवराज पाटील तुमच्या सारखे खंदे समर्थक आहे आणि अशी जनता माझ्या पाठीमागे असल्यामुळे मी यांना भीक घालत नाही आणि घालणार सुद्धा नाही. कामामध्ये आम्ही कुठेही कमी नाही. आज ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. एक अधिकारी माणूस वयाची 58-60 वर्ष काम करतो आणि 60 वर्षानंतर त्या अधिकारी माणसाला वाटतं की नाही, चोपड्या तालुक्यामध्ये शिवसेनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चांगलं आहे आणि जनतेचा चोपड्याच्या आमदारांवरती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे. त्या विश्वासासाठीच ते आपल्या शिवसेनेत आले, त्याबद्दल त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो. आमचे व्यापारी आघाडीचे लोक आले, ती पहिले तर शिवसेनेचीच होती, मध्ये अचानक थोडस त्यांचं काय झालं मलाही समजलं नाही, पण ते आम्हाला सोडून गेले होते, त्यांच्याही लक्षात आलं. आज काही गावांच्या व्यक्तींनी प्रवेश केला. हे प्रवेश करत असताना त्या साऱ्या गावाच्या व्यक्तीला हेच सांगणार आहे मी की आपण आमच्या कुटुंबात आलात, आमच्या घरात आलात, आमच्या कुटुंबाचे तुम्ही घटक झाला आहात. शिवसेना हे कुटुंब आहे, एक परिवार आहे. या परिवारामध्ये तुमचं आम्ही स्वागत करतो. आमच्या काही गावांमध्ये 2 गट असतील, त्या दुसऱ्या गटाला विनंती करेल की हे आपले भाऊ म्हणून आले, आपण यांना सांभाळून घ्या आणि एकत्र कुठेही भांड्याला भांड लागणार नाही याची काळजी नक्की घ्या, ही विनंती या ठिकाणी करणार. आपण भगव्यावर विचारावर, या भगव्या ध्वजावरती विश्वास ठेवून शिवसेनेत आला. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती ठाकरे यांची शिवसेना, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांची शिवसेना, आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांची शिवसेना, आमदार लता सोनवणेची शिवसेना आणि तुमची आमची साऱ्यांची शिवसेना, या कुटुंबाचे तुम्ही घटक झालात. हे पवित्र भगवा ध्वज तुमच्या खांद्यावरती आलं. मंदिराचा हा पवित्र ध्वज आहे. यात्रेत जाणाऱ्या भक्तांचा हा भगवा ध्वज आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या भगवा ध्वजाच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. तो हा भगवा ध्वज, या भगवा ध्वजाचं तेज आपल्याला सातत्याने चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहील, यात माझ्या मनामध्ये शंका नाही. झालं, इलेक्शन सुरू होणार. येणाऱ्या 13-14 तारखेला कदाचित आचारसंहिता लागेल. या आचारसंहितेच्या आधी जवळपास अजून आपल्याला 200 कामांचं भूमिपूजन करायचं आहे. कदाचित काही कामं राहून जातील, पण त्यांचं भूमिपूजन नंतर होईल. कामं मंजूर आहे.
भूमिपूजन आपण एवढ्यासाठीच करतो की जनतेला माहिती पडायला पाहिजे की आमच्या गावात कोणतं काम मंजूर झालंय आणि आमदारांनी काय काय केलंय. काही लोक म्हणतात की बोर्डाचा विकास आहे. शिवराज पाटलांनी आणि आमच्या कोणी आधी सांगितले का कार्यकर्त्यांनी, मला वाटतं गंभीर नानांनी, की प्रत्यक्ष या आणि बघा विकास काय म्हणून. अरे जा ना, जाताना गोरगावला रस्त्याने जा, एक खड्डा तरी का 5 वर्षामध्ये जा ना. आता तुम्ही ह्या रस्त्याने आलात, या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांनी जितक्या चाऱ्या मारल्या तेवढेच गड्डे गड्डे आहे का? पण गड्डे नाही, यांच्या विचारामध्ये गड्डे, यांना गड्डे पाडायची सवय लागलेली आहे. या गड्डे पाडून पाडून या सर्व पक्षीय लोकांनी या तालुक्याच्या विकासाचा भकास केला होता. हे जनतेच्या आता लक्षात यायला लागले, म्हणून जनता एका विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश करते. आम्ही जातपात धर्मपंथ मानत नाही आणि जातपात धर्मपंथ मानत नाही म्हणून आमचे लासूरचे सारे आमचे बांधव जे मुसलमान बांधव त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्या मस्जिदीमध्ये सुद्धा आम्ही बैठका घेतो शिवसेनेत. चोपड्यामध्ये आमचे मुसलमान बांधव ते आमच्या बरोबर आहेत. आडावांमध्ये आम्ही मुसलमान बांधवांसाठी शादीखाना दिला. आमचे रमजानभाई बसले मागे, त्यांच्या गावात मला मागच्या वेळेला फक्त 7 मतं होती आमदार लता सोनवणे यांच्या वेळेला. ते मागे बसलेले, त्यांची बाई सरपंच आहे. ते म्हणले आमची चूक झाली, आमच्या चुकीमुळे आम्ही तुमची आमच्या गावाला कामं देणार नाहीत. म्हणलं तसं होणार नाही रमजान भाई, मी माणुसकी जपणारा माणूस आहे, विचारावर चालणारा माणूस आहे आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन मी काम करतो. 80% समाजकारण करत असताना मी जातपात धर्मपंथ मानत नाही. त्यांच्या गावामध्ये 2 कोटीचे कामं चालू आहेत. हे रमजानभाई बसलेले, उभे राहा रमजानभाई, जरा सांगा किती कामं चालू आहे तुमच्या गावात.
आमच्या मोहरब गावामध्ये जवळजवळ अण्णांनी 3.5 कोटी रुपयाचं काम दिलेलं आहे. आणि आम्ही स्वतःहून लोकनियुक्त सरपंच झाल्यानंतर अण्णांकडे गेलो की अण्णा आमची चूक झाली, आमच्या गावाचा विकास 20 वर्षात अण्णांनी जे सांगितलं की आमच्या गावात 20 वर्ष एसटी आली नाही, ताईंनी स्वतः चोपडाच्या डेपोमध्ये जाऊन आमच्या गावात एसटी पाठवली. म्हणजे
ते बोलतात, हे बोलतात प्रोजेक्ट आणले नाही. अरे नाही आणले प्रोजेक्ट. आमच्या गावांसाठी चांगलं पाणी आम्ही आणतोय, हा मोठा प्रोजेक्ट आहे. जा तुम्ही लासूरला, आजही जे लहान लहान मुलं आमचे किडनीच्या आजाराने आजारी असतात, त्रस्त असतात. आमचा म्हातारा बाप किडनीच्या आजाराने जातो, लहान मुलगा जातो, त्यावेळेला डोळ्यात पाणी येतं. आमचे गंभीर सर आमच्या लांब लांब राहायचे, गंभीर सरांना सांगितलं, सर लांब राहू नका, विकासाच्या जवळ या, आपल्याला आधी ह्या गावाचा प्रश्न सोडवायचा आहे, मत कुणाला द्यायचे देऊ द्या हो, पण आधी या गावामध्ये किडनीच्या आजारी आहेत, किडनीचे पेशंट आहे, या किडनीचे पेशंट आपल्याला सुधरावं लागतील. आपला माणूस जातोय हक्काचा, रक्तामासाचा, आमच्या घरातला आनंदाचं वातावरण जातंय. 65 कोटीची पेयजल योजना जी 11 गावांना फिल्टरचं पाणी देणार ती पेयजल योजना आणली. हा विकास आम्ही आणला. आम्ही कारखाने उभे नसतील केले, आम्ही माणसं उभी केली.
आडावातला विचार, आमचे सरसिंग सर बसलेत, PR माडी बसलेले, त्या ठिकाणी 36 कोटीचे पेयजल योजना. गावाचा जर विचार केला तर 40% तिथे मुसलमान बांधव आहेत, आमच्यापासून लांब राहतात. पण आम्ही हा विचार नाही केला की 40% लोक आपल्या विरोधात आहे म्हणून काम करायचं नाही. 36 कोटीचे पेयजल योजना आपण त्या ठिकाणी सुरू केले, तिथे फिल्टरचं पाणी भेटणार. आमचे माणिक बापू बसले, यांना विचारा, यांच्या गावामध्ये 16.5 कोटीचे पेयजल योजना फिल्टरचं काम जोरात चालू आहे. हे समोर बसलेल्यांना विचारा आणि माझ्यावर विश्वास नसेल, यांच्यावर विश्वास नसेल की स्टेजवर बसले म्हणून बोलत नसतील, प्रत्यक्ष या गावांना जावा आणि चौकशी करा की हे विकासाचे कार्यांना एक विनंती आहे, 13 तारखेपर्यंत, 13 तारखेनंतर आपल्या गावागावात येऊन प्रत्येकाला यादी दिली जाईल आणि त्या यादीचे छाननी आहे. लढाई जिंकायची आहे आणि कुठल्याही परिस्थितीत जिंकायची आहे. किती बलाढ्य शत्रू येऊ द्या, त्या शत्रूला पाणी पाजण्याची ताकद या भगव्यामध्ये आणि तुमच्या हातामध्ये, तुमच्या मनगटामध्ये आहे आणि 100% आपण पाणी पाजल्याशिवाय राहणार. शिवधनुष्य घेऊन उभे राहिले आपण. मातेचे दिवस चालू आहे, नवरात्रीचे दिवस चालू आहे. ज्यावेळेला संकट आले त्याला मातेने रूप घेतलं आणि मातेने त्या देवतांचं रक्षण केलं. तसं माझं रक्षण लक्ष्मी मातेने मागच्या वेळेला केलं, तुमच्या आशीर्वादाने केलं. ती नसते तर आमचं बी दुकान बंद पडलं असतं एखाद्या वेळेला, कोणी तयार व्हायचं नाही. पण माझ्यावर देव प्रसन्न आहे. मी किती मोठा भाग्यवान आहे की आमदार माझ्यासाठी जेवण बनवतात आणि ते मला खाऊ घालतात. आयुष्यात याच्यापेक्षा काय पुण्याचं काम माझ्या आई वडिलांचं काय. तुमच्या आशीर्वादाने हा मला हे सर्व शक्य झालं. या नवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा देत असताना दसरा येतोय. दसऱ्याला आपण रावणाचा वध करतो, एका दुष्ट प्रवृत्तीचा वध करतो आणि चांगल्या प्रवृत्तीचा, चांगल्या विचाराचा रामराज्याची संकल्पना करतो. या तालुक्यामध्ये जो सर्व पक्षीय भ्रष्टाचार माजलाय, हा सर्व पक्षीय भ्रष्टाचाराचा रावण आपल्याला खतम करायचा, म्हणून तुमचा आशीर्वाद आणि तुमची शक्ती या धनुष्य बाणामागे पाहिजे, ही विनंती या ठिकाणी करतो. दसऱ्याच्या शुभेच्छा देतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री काम करत असताना आपल्या तालुक्याला जेवढा जास्त निधी दिले आहे त्याबद्दल त्यांचं आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय आपले पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि महाराष्ट्राचे सारे आमदार यांचे मनापासून आभार मानतो. तुमचं खरं विशेष आभार मानतो. एका कोपऱ्यात ही शाळा आहे, ही शाळा आपण बघावी प्रत्यक्ष म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं. आता ही शाळा आपण बघितली, गावागावात जाऊन सांगा की अण्णांनी काय काम उभं केलं आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून. आणि हे येतील ना आता काही लोक सांगतील काय केलं काय केलं, त्यांना म्हणा चल बाबा बघ, उघड उघड तुझ्या डोळ्यांनी बघ नीट काय विकास झालाय. अशा 7 शाळा चालू करतोय आपण, स्टेडियमचं काम चालू करतोय. साधी यांच्याकडनं तहसील कचेरी झाली नव्हती हो.
काय अवस्था होती तहसील कचेरीची आपल्या साऱ्यांना माहिती. त्या तहसील कचेरीला आपण आता किती चांगल्या ठिकाणी आणलं, किती ऐसपैस झाली, किती चांगलं वातावरण तिथे, या साऱ्या गोष्टी आपण केल्या. त्या केल्या फक्त तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या एका मतामुळे केल्या आणि तुमच्या एका मतामुळेच हे परिवर्तन घडू शकलं. इथे नम्रपणे सांगतो, आपल्याला पुन्हा मनापासून शुभेच्छा देतो, देवाला प्रार्थना करतो की आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्याला अजून आईवडिलांची सेवा घडो. फक्त एक विनंती असे करतो की बसण्याची व्यवस्था तिथे मला वाटतं 400-500, 500-700 लोकांची असेल, तिथे त्यांना बाकीच्यांना बसू द्या. दुसरी पंगत आपल्या हवं तर आपण इथे मध्ये बसू. आपल्या घरातलं कार्य, आपल्या घरातलं कार्य असल्यामुळे ढकलाढकली न करता एक वेगळ्या.